पत्रकार, माजी पत्रकार आहेत निखिल वागळे. हो, एक मेळावा साहेब, पहिला मेळा.
मेळावा पार पडलेला आहे. निवडणूक आयोगाचा निकाल आला आणि त्यानंतर आज मेळावा.
हा, मी पहिला तो पुण्यातील जो प्रकार घडलेला आहे, ज्या पद्धतीने रस्त्यावर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून निखिल वागळे यांच्यावर हल्ला करण्यात आला, हा सगळा प्रकार बघतोय आपण. गेले काही दिवस राज्यामध्ये गोळीबारच्या घटना सातत्याने घडतायत. काय मागणी कराल, कसं पाहता साहेब, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय राज्यामध्ये.
साधी गोष्ट आहे की काल जो पुण्यामध्ये एका जाणकार व्यक्तीवर हल्ला केला गेला, त्याच्या गाडीवर हल्ला केला गेला, गाडीच्या काचा फोडल्या गेल्या, याचा अर्थ स्पष्ट आहे की आजचे राज्यकर्ते झुंडशाहीच्या मार्गाने जाऊ इच्छितात. ही झुंडशाही ही लोकांना फसणारी नाही. आत्ता जरी सत्ता हातात आहे आणि पोलीस दल हातात आहे, त्याचा गैरउपयोग, गैरफायदा हा घेण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे. माझी खात्री आहे की पुण्यातला समंजस शहाणा हा नागरिक आणि पुण्याचा सत्ता या प्रवृत्तीला योग्य वेळी योग्य धडा हा दिल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत चिंताजनक स्थिती आहे आणि अपेक्षा अशी होती की ज्या पक्षाच्या पुण्याच्या सरकारांनी हे उद्योग केले त्या पक्षाच्या राज्य आणि राष्ट्रीय नेत्यांनी याची अधिक गंभीर दखल घ्यायची आवश्यकता होती, पण ती घेतली नाही. ही दुर्दैवी बाब आहे.
पण सर, या सगळ्या प्रकरणामुळे गृहमंत्र्यांचा थेट राजीनामा मागितला जातोय, तुम्हीही याचं समर्थन करताय का?
नाही, पॉईंट असा की अपोजिशननी मागणी करणं हे अपोजिशनचं कर्तव्य आहे. मी काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही, पण या गोष्टी घडत आहेत त्यावेळेला यांच्याकडे कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी आहे, त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही.
अ, दुसरीकडे राष्ट्र राष्ट्रपती राजवट लागू करावी म्हणून म्हणतायत, राष्ट्रपती राजवट लागू करावी राज्यात, तशी परिस्थिती आज आहे का राज्यात?
सर सर पक्ष
असं की मागणी केलेली आहे, मी काय त्याच्या खोलात गेलेलो नाही.
सर पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर अ, नवीन चिन्ह काय येण्याची तुम्हाला अपेक्षा आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कशी फळी तयार असणार आहे?
असं आहे की माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी आत्तापर्यंत पहिली निवडणूक लढलो तर दोन बैलजोडे लढलो, नंतर आमचं चिन्ह गेलं, मग आम्ही सारख्यावर लढलो, नंतर आमचं चिन्ह गेलं, मग आम्ही हातावर लढलो, नंतर आमचं चिन्ह गेलं, मग मी त्याच्यानंतर घड्याळावर लढलो. त्यामुळे लोकांच्या दृष्टीनं कार्यक्रम, विचार हा महत्त्वाचा असतो. चिन्ह हे मर्यादित कामाच्यासाठी उपयुक्त असतं, पण या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्यकारक आहे. निवडणूक आयोगानं याच्यामध्ये आम्हा लोकांचं चिन्ह काढून घेतलं नव्हे तर आमचा पक्ष दुसऱ्याला दिला. ज्यांनी पक्ष स्थापन केला, ज्यांनी या पक्षाच्यासाठी उभारणी केली, त्यांच्या हातात तो पक्ष काढून घेऊन दुसऱ्याला पक्ष देणं हे असं कधी यापूर्वी या देशात घडलेलं नव्हतं, पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं. माझी खात्री आहे की लोक या सगळ्या गोष्टीला समर्थन देणार नाही. आम्ही सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत आणि त्या संबंधीचे निर्णय हे लवकर येतील अशी आमची अपेक्षा आहे.
साहेब, वटवृक्ष हे चिन्ह मिळावं यासाठी आपण काही निवडणूक आयोगाकडे मागणी केली आहे का? जी चर्चा माध्यमांना
अजून मागणी अजून मागणी केली नाही. त्यांनी आम्हाला पत्र पाठवले. सोमवारी किंवा मंगळवारी आम्ही त्यांची वेळ घेणार आहोत. आमच्यात चर्चा करून आम्ही त्यांना प्रस्ताव देऊ.
साहेब, लोकसभेपूर्वी
आणि आणखी आणखी चिन्ह चिन्हांबाबत काही चर्चा झाली नाही पक्ष.
नाही, त्यांनी आम्हाला सोमवारी किंवा मंगळवारी चर्चेला वेळ देण्याची शक्यता आहे, त्या वेळेला होईल.
साहेब लोकसभेपूर्वी साहेब
दादा, साहेब, अजित अजित पवार बारामती मध्ये बोलताना म्हटले की काही नेते येतील आणि शेवटची निवडणूक असल्याचं भावनिक आवाहन तुम्हाला करतील. इतकी वर्ष तुम्ही त्यांचं ऐकलं आता.
चांगली गोष्ट आहे. मी काही निवडणुकीला उभं राहणार नाही. मी यापूर्वीच जाहीर केले की मी आता निवडणुकीला उभं राहणार नाही. त्यामुळे काही ते भावनाचं बोलायचं काही कारण नाही. बारामतीचे लोक शहाणे आहेत, समजदार आहेत. वर्षानुवर्ष कुणी काम आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे ते योग्य निर्णय घेतले.
साहेब लोकसभेपूर्वी केंद्रीय गृहमंत्री सीएए कायदा आणण्याची शक्यता आहे असे वर्तवलं जाते. काय वाटतं तुम्हाला काय?
त्यांनी काल जाहीर केलं.
हा.
आता बघूया पुढच्या आठवड्यात काय होते. आज सांगणं योग्य नाही.
साहेब साहेब नवीन विचार विचार
आज योगी योगी आदित्यनाथ युपीचे मुख्यमंत्री आळंदीमध्ये होते. भाषण करताना ते म्हटले की रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं, नंतर महाराजांनी महाराष्ट्र उभा केला, तेच काम आज गोविंदगिरी महाराज करतायत.
की माहिती आमच्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व याच्या पाठीमागं राजमाता जिजाबाई यांचं योगदान आहे.
सर्वांचे व्यक्तिमत्व घडवणं, दिशा देणं हे सगळं काम जिजाबाईंनी केलं आणि स्वतःच्या मातेचं कर्तृत्व हे बाजूला टाकून त्याचं श्रेय आणखी कोणाचं द्यायचं हा ही भूमिका काही लोक घेत आहेत. पण सगळ्या जगाला माहिती आहे की शिवाजी महाराजांचं स्वतःचं कर्तृत्व, स्वतःचे कष्ट आणि राजमातेचं मार्गदर्शन त्यामुळे हा इतिहास घडलेला आहे.
साहेब, भाजपला तेराशे कोटी निधी जो आहे तो पक्षांतर्गत निधी जो आहे तो मिळायला लागलाय. जास्त निधी, हा आठ पट हा सगळा निधी आहे
काँग्रेस काँग्रेसपेक्षा तब्बल आठ पट.
आणि गेल्या दोन वर्षामध्ये खरं तरी सगळे वाढ.
भाजपकडून या सगळ्याचा.
पुन्हा आमच्या पक्षाला काही निधी मिळालेली नाही, त्यामुळे पुन्हा तेराशे मिळाला, पुन्हा आणखी काही मिळाला. याचा अर्थ सत्तेचा वापर कसा केला जातो याचं उत्तम उदाहरण आहे.
अचानक जी वाढ झाली त्याबद्दल काय सांगाल?
साहेब, बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ताईंच्या विरोधात आता अजितदादांच्या मिसेस अर्थात वहिनींचा फोटो या ठिकाणी व्हायरल होऊ लागला आहे. बऱ्याच ठिकाणी बॅनर सुद्धा लावण्यात आलेले आहेत. एक वेगळा
लोकशाही लोकशाहीमध्ये कोणालाही निवडणूक लढवायचा अधिकार आहे. जे लढवतील त्यांचं स्वागत.
साहेब, महा
हो साहेब, काल परवा पुण्यामध्ये निर्भय बनो ही सभा झाली. निखिल वागळे असतील किंवा जे विचार मांडले जात आहेत, अशा लोकांची सध्या महाराष्ट्राला गरज आहे का? आणि त्यांच्यावर हल्ले केले जात आहेत, असे लोक पक्षात आले तर तुम्ही घेणार का?
शंभर टक्के वागळे आणि त्यांची सहकारी सरोदे आणि बाकीचे लोक एक लोकांच्यामध्ये जनमत तयार करतात, त्यांच्यामध्ये दहशतीचं वातावरण घालवायचा कार्यक्रम राबवतात आणि त्यामुळं अशा लोकांना सामान्य माणसाचा पाठिंबा आहे, राहील. जे काही काल झालं ते झुंडशाही, मी मगाशी सांगितलं, हा सत्तेचा पुरेपूर गैरवापर आहे आणि हे पुण्यापुरतं सीमित नाही. राज्यकर्त्यांचे जे सगळे वरिष्ठ लोक आहेत त्यांच्या आशीर्वादाने या गोष्टी घडतात, ही चिंताजनक गोष्ट आहे.
नाही, ते राजकीय राजकीय ते म्हणले की भूमिका राजकीय होती.
अ, साहेब साहेब महा महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं नेमकं काय स्टेटस आहे आता आणि वंचित बहुजन आघाडी आता आहे का? कारण वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत संभ्रम आहे अजून पण.
सगळं काही नाही, चर्चा चालू आहे. त्यांनी पंचायत भवनाचं आघाडीचं म्हणणं असं आहे की जागांचं वाटप होईल, पण आधी कार्यक्रम काय त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि त्यांचं म्हणणं योग्य आहे. त्या चर्चेला, कार्यक्रमाला एक नवीन दिशा पुढच्या विषयीमध्ये दिली जाईल.
छगन भुजबळ आता म्हटले की तुम्ही सर्वांनी पुनर्विचार करावा.
चल.
दादा सातत्याने.
सर्वांना विनंती आहे की व्यासपीठावरती.